हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 14 मार्च, वार आहे गुरुवार आणि आज आहे फाल्गुन मास पंचमी. तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरातले क्लेश, आजारपण, घरातील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी घरातनं बाहेर जाईल आणि घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि घरातल्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर कापूर ही जी अशी वस्तू आहे जी आपल्या पूजेमध्ये आपण वापरत असतो. पूजेमध्ये कापराला अतिशय महत्त्व असतं आणि म्हणूनच घरामध्ये किंवा मंदिरामध्ये किंवा जेव्हा आपण देवांची आरती करत असतो, एखादी पूजा करत असतो, त्यावेळेला कापराचा उपाय हा नक्कीच केला जातो. कारण कापूर जो आहे तर तो निगेटिव्हिटी हा दूर करत असतो आणि त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक ऊर्जा ही सुद्धा प्रवेश करत असते. त्यामुळे घरामध्ये कापूर हा जाळला जातो. त्यासोबतच कापूर आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे घरातील वास्तुदोष हे सुद्धा दूर होतात आणि घरामध्ये जे काही वातावरण आहे तर ते सुद्धा शुद्ध पवित्र असं बनत असतं. घरामध्ये एक प्रकारची पवित्रता येते, पॉझिटिव्हिटीचा संचार हा होत असतो. घरातली नकारात्मक शक्ती म्हणजे निगेटिव्हिटी या सुद्धा संपूर्णपणे दूर होत असतात. आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा त्यामुळे नांदत असते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच का करायचा आहे तर घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह, वादविवाद होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असतील किंवा घरामध्ये पैसा असेल आणि सुख नसेल किंवा घरामध्ये वारंवार भांडणं, क्लेश होत असतील, आजारपण असेल किंवा घरातील मुलं जी आहेत तर ती मोठ्यांचं सांगितलेलं ऐकत नसतील, वारंवार चिडचिडेपणा करत असतील, तर घरामध्ये जर एखादा दोष लागलेला असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर यासारख्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये तुम्हाला अखंड 5 लवंगा घ्यायच्या आहेत, हिरवी वेलची सुद्धा तुम्हाला एक अखंड घ्यायची आहे आणि कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. तर या 3 वस्तू तुम्हाला एकत्रित करायच्या आहेत आणि तुम्हाला कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर त्या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत.
यानंतर याचा जेव्हा धूर निघेल तेव्हा ते कापराचं भांड तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि जळून थंड झाल्यानंतर यातली जी राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती लावायची आहे किंवा तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी शिंपडू सुद्धा शकता. असं केल्यामुळे आपल्या घरातल्या नकारात्मक ऊर्जेचा हा नाश होतो आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा येत असते. घरातील क्लेश, भांडणं हा सुद्धा दूर होत असतो. कारण लवंगा आणि वेलची जी आहे तर ती मसाल्यांपैकी एक आहे आणि याचा उपयोग आपण आपल्या जेवणाचा म्हणजे भोजनाचा स्वाद वाढवण्यासाठी करत असतो. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा याचे बरेच उपाय सांगितले गेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा लवंगाचे उपाय सांगितले गेले आहेत. जेव्हा आपण लवंग, कापूर आणि या वेलचीचा उपाय करत असतो तेव्हा आपल्या जीवनातील अनेक प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत तर त्यातून आपली सुटकाही होत असते. त्यामुळे कापूर हा सुद्धा एक असाच महत्त्वाचा घटक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार याचा उपयोग आपल्याला करता येतो. कापूर आणि वेलची लवंग एकत्रित वापरल्यामुळे नशिबाचे आपले दार उघडले जाते आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचे सर्व मार्ग हे सुद्धा मोकळे होतात. आपल्या कुटुंबामध्ये असलेली भांडणं ही सुद्धा थांबतात. त्याचबरोबर कापूर आणि लवंग याचा एकत्र उपाय केल्यामुळे घरातील इडापिडा, दरिद्री ही सुद्धा निघून जाते आणि घरातील सतत येणाऱ्या पैशांच्या अडचणी किंवा आर्थिक समस्या या सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या कष्टाला, मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नसेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपण्याच्या आधी चांदीच्या वाटीमध्ये 2 लवंगा ठेवायच्या आहेत. आणि त्यासोबतच आज बघा फाल्गुन मास पंचमी तिथी आहे, तर आजच्या दिवशी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये तुम्हाला 5 कवड्या ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला अगदी इझिली कवड्या मिळतील, तर तिथून तुम्हाला त्या आणायच्या आहेत किंवा तुमच्या घरामध्ये असतील तर त्या सुद्धा तुम्ही वापरू शकता. 5 कवड्या, 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, घरामध्ये बरकत येते आणि संपत्ती ही सुद्धा कायम टिकून राहते. व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी आणि नोकरी प्राप्तीसाठी, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक लवंग, एक कापूर आणि एक सुपारी ठेवायची आहे आणि हे जे विड्याचं पान आहे तर ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि भरभरून तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा प्रगती होत असते. करिअरमध्ये सुद्धा प्रगती होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी हा नक्कीच करू शकता. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर वारंवार सतत क्लेश होत असतील, भांडणं होत असतील तर आपल्या घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी 2 लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत. तर त्यामुळे सुद्धा हे सर्व भांडणं, क्लेश, मतभेद हे सुद्धा दूर होतील. कारण हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी आणि परिणामकारक मानला गेला आहे. हा उपाय केल्यामुळे कुटुंबातील क्लेशापासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम सुद्धा वाढत असते आणि त्यासोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहते. तर अशा पद्धतीने जे काही उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे तर ते तुम्ही नक्की आवर्जून करा.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.